शिरोली तुमच्या खुर्द गावामध्ये आता हे अ, सरकारी यंत्रणा आलेली आहे, पोलीस देखील आहेत, नक्की काय विषय आहे?
हा रस्त्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना पंधरा ते अठरा वर्षापूर्वी शेतकऱ्यांना इथून जाण्या येण्याची अडचण होत असताना शेत
बोला बोला.
शेतकऱ्यांनी तर एक रस्ता पर्याय म्हणून इथं तीन ओढे, दोन बारीक आहे, मोठा ओढा आता आहे हा, आणि ह्या दोन बारकाल्या धुऱ्यांच्या माध्यमातून हा रस्ता जाण्या येण्याकरता गाडी रस्ता तयार केलेला होता पंधरा ते अठरा वर्षापासून. तो आज तागायत चालूच आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे, आणि शिवाय तो रस्ता असा केलेला आहे का पश्चिमेच्या बाजूचे जे शेतकरी त्यांच्या बाजूची जमिनीची किनार काही त्या तीन धुऱ्यांची दोन धुऱ्यांची जागा घेऊन हा रस्ता केलेला आहे. मोठ्या रस्त्याला अजिबात हात लावलेला नाही आणि आजही तो पाण्याची वाहतूक सुरळीत त्या मार्गाने चालू आहे. तरी आम्हाला असा न्याय द्यावा. पोलीस डिपार्टमेंट असतील, आमच्या गावचे सरपंच असतील, काही ठराविक मंडळी असतील, आणि तुम्हालाही आमचं असं म्हणणं आहे का आम्हाला योग्य न्याय द्यावा. आणि अजूनही आम्हाला जर लागलं तरी पश्चिमेच्या बाजूचे शेतकरी तीन ते चार फूट जागा द्यायला आजही तयार आहे. त्याबद्दल आमच्या मनामध्ये दुमत नाही आणि त्या शेतकऱ्यांच्याही मनामध्ये दुमत नाही आणि हा रस्ता आमचा झाला पाहिजे.
विरोध कोण करतंय?
विरोध पूर्वेच्या बाजूचे रहमान कोण इनामदार हा त्याला विरोध करतो. आणि दुसरा मुद्दा, त्यांनी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे, तर त्या नोटिसाच्या माध्यमातून त्यांनी असं कळवलेलं आहे का ह्या लोकांनी ओढा गाडला. आजही साहेब हे पहा सामने त्यांनीच गाडलेला आहे ओढा, आजही माती दिसते. दुसरा मुद्दा, त्यांनी नोटिसात असं सांगितलेलं आहे का तिथं विहीर आहे, अपघात व्हायची शंका येते म्हणून रस्ता होऊ नये, तरी ती विहीर किती दूर आहे ते पहा.
आता पोलीस बंदोबस्तात मोजणी होऊन रस्ता तुम्ही खुला करणार आहात?
हा हा करणार करणार पोलिसांनी आणि तुम्ह्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं का आम्ही लगेच कार्यवाही चालू करून रस्ता करून घेणार आहे. आणि तुम्हाला मागाशी सांगितले तीन ते चार फूट पश्चिमेच्या बाजूची शेतकरी जमीन द्यायला तयार आहे, त्याच्या बाजूला आम्ही अजिबात जाणार नाही, त्याच्या याला हातही लावणार नाही. आणि पाण्याचा जो आहे निसर्ग होण्याची जागा ती आम्ही तशीच ठेवणार आहे, त्याबद्दल काही कोणी शंकाही येऊ नये.
कोणाचंही नुकसान होऊ नये, अन्याय होऊ नये म्हणून तुम्ही मोजणी करताय.
हा.
वड्याची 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 इकडे कोणाला प्रॉब्लेम नाही. तिकडची हात फिक्स नाही केली, इकडची हात फिक्स करता येते, पूर्वेकडे, पश्चिमेकडची नाही करता. पश्चिमेकडे.
नाही नाही, वडच आहे, कसं आहे?
हे कुठे कुठे?
इकडे घेता का? कुठे आहे साहेब मला सांगा. आडवं टाकायचं, आडवं असं असं आडवं टाकायचं. जाऊ इथे थोडंसं घेऊन जाऊ आतमध्ये. इकडे गाडी थांबा. अरे तो काढा. ओ साहेब बरोबर आहे का? साहेब बरोबर आहे का बघा. साहेब इकडे तिकडे बरं, ओके.
तिथंच आहे.
नाही नाही, तो अँगल घ्या ना. पैसा नाही पाहिजे. मोडून का? नाही, मोडून चला मग, पैसा नाही पाहिजे.
बघा हो जरा.
तात्पुरतं राहू दे ते आता.
ए चला मोर फटाफट बाळो.
त्यांच्या हद्दीपर्यंत घ्या ना, इकडं बाकी नंतर घेऊ.
हा घे, एक अजून मोर खून घेऊ इथं ते या तुम्ही पटापट.
हो, एक माणूस नाही चला तुमचा. ए बाळू आणि ते लाकडं टाक ना त्यांना, तिथे अडचण होती.
होय हा.
बर बर चालेल चालेल.
हा तिथे घेऊ थांबा, पण तुम्ही घेते घ्या करून ते म्हणतात
अँगल कुठं? अँगल आणा अँगल.
अँगलचं नाही, तिथं दगड आणि चुना टाकला पाहिजे, त्याचं काढून मग अँगल ठोकत राहा ना तुम्ही.
हा बरोबर साहेब.
का आम्ही तो ठोकापर्यंत तिथंच उभं राहायचं आम्ही.
चुना चुना नाही का रे? ए, फक्की फक्की आणली मग आणा ना मग पटकन ते साहेब सांगा.
वा ए वय पटकनी विशाल जात
बाळू लाकून टाक ना आडवं, मग त्यांना उभं राहायला जायला. तिकडं तिकडं पुढं डोकला आहे तिकडं, इकडं इकडं त्यांच्याकडं. अरे दादा इकडे ते कुठे उभी आहेत, ते कुठं उभी आहेत बाबा, तिकडे टाकायचे समोर आडवं उभं राहता येतं त्याच्यावर.
चल.
वा मोर रे.
ते अँगल आणायला सांग ना, मागं अँगल आण ना म्हणा.
चला पटापट.
गेला का रे?
आपण माणसं का गाळे
काय कसं सरळ करणार तुम्ही सांगा. वडा कसा आहे वाटला तिकडे? पक्की टाकून द्या ना त्यात. शक्य आहे का? वड्याचं आकारानुसारच जावं लागेल.
इथं इथं नाही येते, वरती नाही वर येणार. माणूस द्या ना तुमचा.
जा रे वर तुम्ही.
वरतून जावं लागेल का?
नाही, इथं जायला लागेल पुढं, इथं जावं एकदा.
बरं ठीक आहे. एक जण चला, मला जोडीदार चल.
तिथे एकच अँगल राहावं लागेल.
पलीकडे जाऊन नाही.
वरून रस्ता आहे यात बोगदा आहे.
अहो ते कापल.
वरतून या.
वरून आले का?
वरती शेत कोणाचं आहे?
आले आले, जवळ आले ते, जवळ आहे इथून वा तुम्ही.
शिंद्यांचं मग यांची हद्द संपली, यांनी अडवणार रस्ता.
त्या हद्द संपली, फक्त कोणा करून घेतलं.
म- मग त्यांचं काय निघालं? त्यांचं म्हणणं बरोबर का तुमचं बरोबर निघालं?
म्हणणं अजून नाही, अजून
तिकडं त्यांच्या तिकडं
त्यांचे आमचं म्हणणं बरोबर म्हणजे जागा रस्ता निघतोय आपल्या इथे.
रेमन चुकीचा दावा करत होते.
हा, हम्म, खोटं.
हे आता हे मोजणीमध्ये उघड झाले असं तुमचं म्हणणं.
काय तू याचा काही संबंध नाही, त्यांनी बोलू नका मला. आता अँगल लावून घ्या.
या इथे, या इथे या. तिकडे तिकडे.
हे त्याच्यासाठी आम्ही किती वर्ष
चप्पल बरोबर
सांगण्याचा कुठे गेले? त्याला पण होते अजून दोन अँगल आणायचे त्यांनी अँगल नाही, तिथे एक आणि वरती अजून या कॉर्नर पर्यंत जाऊ दे, असलं म्हणजे नाही राहायचं.
अँगल लावून टाक रे.
झाड आहे ना
कोणतं तोडून टाकते कोणी काय.
आता फक्की आणायचे तुम्ही, फक्की नाही आणली.
अँगल लावून काय फरक पडतो?
इथपर्यंत ही रस्त्याची हद्द, पश्चिमेची हद्द. हा, आपल्याला तिकडे काय करायची पुढे? हा, पुढे रस्ता रिकामा आहे. संबंध इथं मला सांग, तुझा काय संबंध इथं? तुझा मला सांग, तुझा काय संबंध इथं?
तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला कोण बोललंय का? तुला कोण बोललंय?
तुझा काय संबंध आहे?
तुला कोण बोललंय का?
तुझा काय संबंध आहे?
इथं कोण बोललंय का?
तिथं कोपऱ्यापर्यंत जाणार आहे आमच्या. त्या कोपऱ्यापर्यंत.
बरोबर ना, मी काही अँगल लावायला तुला कोणी अडवलं?
तू मध्ये तुझा या रस्त्याशी संबंध नाही, तुला सांगतो.
अरे अडवलं कोणी तुला? अरे अडवलं तुला कोणी?
तू काय मगाशी म्हटलं अँगल लावायची नाही तुला काय तुला तुला काय संबंध येतोय?
कुठलं? इथं वर म्हटलं वावरात.
हा, मग तू सांग- तू सांगू नको तू.
तू नको सांगू इथं.
आता जिथपर्यंत आली तिथपर्यंत येणार, बाकीचा ना रुबाब करू चाल, बाकीचा बाकीचा रुबाब नको करू तू.
तू सांगू नको. तू आता एक हे काय आता त्याला जरा समजून सांगा.
तुला एकदा गोडी सांगतोय. तू बाकीचा नको रुबाब करू.
तू नको रुबाब करू, देख.
शानपणा नाही करायचा बाकीचा. गट जिथपर्यंत संपतोय तिथवर अँगल लावणार आम्ही.
मग तू आख्या तिकडे वावरात लाव, आम्हाला काय घ्यायचं नाही.
बाकीचा रुबाब नको करू.
तू नको रुबाब करू.
रस्त्याशी संबंध नाही तुला, मी एकदा सांगतोय.
तुझा इथं काही संबंध आहे? तू वावरात तिकडे संबंध आहे.
करायचा प्रयत्न करू नको, तू निघायचं बघ.
तू निघायचं बघ.
रस्त्याने तुझा कुठं
शानपणा कर तू.
फुटभर तुझा गेली नाही.
तो काय फुटभर निघाला इथं?
तुला माहिती का काय?
अरे जाऊ दे, चल, जाऊ दे, मरू दे.
जा दे.
तुला माहिती का काय?
जाऊ दे.
जा.
ते पुढे गेले त्यांना सांग मा- मागचं द्या. ते तिथलं पॉईंट घ्यायचं, त्यांनी सांगितलं जा- चालाय पुढे काय गोंधळ झाला.
त्यांनी सांगितलं आमचा रस्त्यापुरताच प्रॉब्लेम आहे, मी एवढंच बोललोय.
तू काय कशाला बाकी बोलतो?
कोण म्हटलं तिथं रस्त्यावरचा प्रॉब्लेम आहे? तुला भावाला थांबवलं त्यांनी, तिथून रस्त्याला वापर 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 करून दिला नाही त्याला. कशाला तो उद्योग करायचा? उद्या तो म्हणाल मी माझ्या हातीतून रस्ता देतो. आणि ज्यांचा काडीचा संबंध नाही इथं, त्यांनी बोलण्यात अर्थ आहे का? आम्हाला माहिती आहे, आम्ही तीस चाळीस वर्ष तोच उद्योग करतोय.
साहेब कुठे साहेब? आलं सावरे.
नाही, गट जिथं संपतो तिथपर्यंत आपल्याला घ्यायचे. अविनाशच्या त्या बाराकीच्या कॉर्नर पर्यंत अँगल सगळे लावून घ्यायचे. विषय काय घ्यायचा नाही बाकी. कोणता नाही आहेच ना. नाही नाही, पण तिकडं नाही लावून द्यायचे, हे नाही चालणार. तिकडं पण लावून घ्यायचे. आमचं म्हणणं आलं, गट जिथं संपतो तिथपर्यंत अँगल लावा, म्हणजे कसं होतं उद्या परत त्यांनी म्हणायला नको का आमच्या हातीतून आम्ही रस्ता.
तर काढून घ्या. ते ना
कारण मागच्या वेळेला गे- गेल्या वर्षी सुद्धा आमच्या चुलत भावाची पलीकडच्या बाजूला क्षेत्र आहे.
ते फोडून आहे ना.
गेल्या वर्षी त्या समोरच्या व्यक्तीने त्या वेळेला तिथं अडवलं आम्हाला. उद्या ती अडचण नको व्हायला आम्हाला. हा वाडा पण तिथपर्यंत जाऊ दे ना साहेब, वाडा तिथपर्यंत आहे ना, त्या कॉर्नर पर्यंत जिथं गट संपतोय का नाही तिथवर वाळी वाळाच्या हद्द तिथपर्यंत, हा तिथपर्यंत
हे जाईल नंतर, पहिला हा महत्वाचा विषय आहे.
तिथपर्यंत उद्या आमचं म्हणणं काय माहिती का साहेब, उद्या आज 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 हा प्रश्न उभा राहिला, उद्या तो प्रश्न उभा राहिला काय करणार तुम्ही? जाऊ दे ना, आता ही मोजणी झाली जे तिथपर्यंत हद्द होऊन जाऊ द्या, असं आमचं म्हणणं.
करा ना चालू.
हा काय तिथं पॉईंट आहेच आहेत, त्याप्रमाणे अँगल ठोका. आमचं काय म्हणणं नाही तिकडं फोडा असं काय आमचं म्हणणं नाही, पण उद्या परत त्या व्यक्तीने म्हणाय नको का मी माझ्या हातीतून तो रस्ता दिला, उद्या ते पण नको व्हायला.
बघा, मोजणी विभागाने तुम्हाला पॉईंट लावून दिलेले आहेत, आता त्याप्रमाणे तुम्ही चालू करा.
चालेल.
शेवटपर्यंत लावले ना?
नाही, शेवटपर्यंत नाही दिलेली लावून, ते मध्ये इथपर्यंतच लावले, तिथपर्यंत शेवटपर्यंत आमचं म्हणणं आहे तिथपर्यंत लावून घ्या साहेब, नको पण तो प्रॉब्लेम.
पुढे डिस्प्यूट नाहीये, पुढे डिस्प्यूट नाहीये, तुम्ही करू शकता. लावून देतील ते, लावून
हा नाही, आता तुम्हाला विषय सांगतो. हा? हा, अविनाशच्या त्या कोपऱ्यापर्यंत ना तिथपर्यंत
इकडली बाजू पण आता मग निश्चित होते ना.
कोणती?
इकडल्या साईड पॉईंट पुढे पॉईंट लावून द्यायला वेळ लागणार नाही.
नाही, लावूनच घ्या, म्हणजे कसं होईल परत प्रॉब्लेम नको.
हे चालू करा तुमचं काम.
नाही का तिकडे जायला माहिती परत म्हण मटेरियल तिकडे टाकला, परत म्हण तिकडे मटेरियल टाकला.
इकडे टाकायची का तिकडे टाकायची?
इथंच टाक वराण्यावर.
इथं टाक ना.
एक जण सांगा ना कोणाला.
एक जण सांगा ना कोणाला.
अँगल तिकडे येतो, झाडावर येते, झाडावर येते आतमध्ये. या झाडावर येते.
त्या तिथून झाडापासून असा तिरका तिरका घ्यायचा. उलट ते इकडे पोटाला भरून घ्या, नाही का?
ते इकडे वळून घ्यायचं उलट.
याला तरी का तोडीत राहायचं? हा मटेरियल एवढा इकडे वर फक्त.
हा मटेरियल वड हा, मग तिकडून पाणी निघून जाईल असं.
याला झोप लावायची. नाही नाही, मग काय?
कोण सांगणार त्यांना साहेब? तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे तो
त्यांनी हद्द करून द्यायचं शासकीय अधिकाऱ्याचं काम होतं, त्यांनी हद्द आपल्याला करून दिली. आता इथून पुढे प्रत्येक वेळेला जरी वाद झाला किंवा काही झाला तर आपल्याला फेस करायचं, आपल्याला जायचं म्हटलं नाही का?
नंबर ना तो आणला तू.
रस्ता तुमचा आहे, तुमच्यासाठी.
अण्णा कुठे गेले?
बरं, आपण एक एक आता आपली एवढी सगळी लोक आहे, सगळ्यांनीच उभे राहा ना. त्यावेळेला आपण का बाकीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आधार घ्यायचा?
जर काय केलं ना तर
हाय.
आपण निलेश दा, मी काय म्हणतो, आपले काम आहे ते स- गावचे प्रथम नागरिक आहे, सरपंच म्हणून फोन लावून एक कल्पना द्यायला लावा की.
सरपंच तुम्ही अण्णा फक्त एवढा फोन करून त्याला बोलून घ्या.
परत उद्या आल्यावर काय म्हणणार आहे तो? उद्या आल्या हे सगळी यंत्रणा निघून जाणार आहे.
उद्या आल्यावर निघून जाणार सगळी.
यंत्रणा निघून गेला, आपण असलं आपल्याला सगळं हे करावं
जाणार आहे. त्यांनी आता काय- त्यांना मगाशी बोलले हा विषय, यांनी सांगितलं मगाशी त्यांनी.
त्यांना लय वेळ झाला म्हणतोय मी.
तो दे रे नंबर मी.
मोजणीचा विषय नाही, मोजणी मागे झाली. कुणाला नोटीस द्यायची गरजच नसते मला.
झिरो दोनशे
ऐका ना, त्या हद्दी पुन्हा निश्चित करण्यासाठी नोटीसची गरजच नसते.
नाही, काय गरज
मोजणीच्या वेळेस ते होते ना.
लावू का नको?
नाही, याप्रमाणे हद्दी निश्चित झालेली आहे.
आमचा आमचं काम संपलेलं आहे. मी आता एक अर्ध्या तास अर्ध्या तासात जाऊन आलो.
अरे, त्याला फोन लावायला लावा. परत नंतर हे गेलं, तू हेल्पट मारीत बसायला.
ऐकलं का? उभं राहून करून घे तू.
बरं हो सरपंच, तुम्ही हे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, पोलीस पाटील आहे, तुम्ही सगळे सगळे जण मिळूनच हे करा.
आम्ही थांबणार नाही, उभं
तुम्ही एकट्याची जबाबदारी नका घेऊ. म्हणजे त्याला एकदा याप्रमाणे हद्द झाली. हा, मग त्यांना घ्या ना, त्यांना घेऊच ना, त्यांना. पण आपण हे गावच्या वतीने केलेली आहे ना.
गावच्या वतीने गावाने सांगितलं पाहिजे का? आता आम्ही सांगितलं.
हो सरपंच, करा एक फोन त्याला सांगा याप्रमाणे हद्द निश्चित झालेली आहे.
गरज नाही काय
अरे काय गरज नाही म्हणजे उद्या परत कोणी वाद करीत बसायचं त्याच्याबरोबर?
उद्या तू येऊन आता हे सगळी यंत्रणा निघून गेलं, आपलं सगळ्यांना चेक करीत राहणार इथे. हा, वैयक्तिक अडवणार त्याच्यापेक्षा
वैयक्तिक आहे ना, तुम्ही बोलताय, वैयक्तिक कंप्लेंट मध्ये ऑनलाईन मध्ये नाव जाणार आहे.
ते मागच्या वेळी याच्या बाप्पाची गाडी आली, याला
तुम्ही आज समजू कमी नका समजू. आणि आम्ही कोणी थांबणार नाही या यंत्रणेमध्ये. इथं कोणी आम्ही थांबणार, तुम्हाला करून घ्यावं लागेल. तुम्ही ग्रामपंचायत म्हणून आणि तंटामुक्ती कोण असेल तुम्ही, आम्ही उभं राहणार नाही करायला. जबाबदारी कोण घेणार?
तुम्ही एक फोन लावा सरपंच तुम्ही एक फोन लावा
शेवटी आपण कायद्याच्या कसोटीमध्ये बसून काम केलेलं आहे, समजून घ्या अण्णा. आपण कायद्याप्रमाणेच करतोय, आपल्याला कोणता अन्याय करायचा नाहीये. पण कसं होतं, पण नंतर ते बिनकामाचे आपल्या हेलपाटे मारा, जा पोलीस स्टेशनला जा, कंप्लेंटला, ते हजर राहावं लागणार प्रत्येक केसीला. आपली काही चूक नसणार आहे, पण दोन दिवस तुम्हाला माहिती ना काय परिस्थिती तुमच्या.
आहे का नाही?
पण आता कल्पना देऊ दे की फक्त, नंतर होईन ते होईन.
म्हणजे नंतर काय होतं माहिती का, दोन दिवस तुम्ही वैयक्तिक एकटे कुतणार किंवा सोने एकटा कुतणार, मग इतक्याने एकटे यायला पडे मला करायचे का?
ते निगेटिव्ह विचार करू तुम्ही काहीतरी. आपण पण आपण कमी असल्यासारखंच आपण दाखवतो. हेच चुकीचं करता तुम्ही आयुष्यभर. निगेटिव्ह विचार केल्यामुळे तो आपला बाप व्हायला झाला.
पाटील
तो आपला बाप झालाय. बाळासाहेब तुमच्या ध्यानात नाही आलं, आपलं गाव आहे, तो एकटा आहे, तो विचार नको करू.
नंबर सांग रे परत.
त्या बाकीच्या भानगडीत नाही, आपण काय कायदे कायदे आपण कायदा आपल्याकडे आहे का नाही काही?
निलेश.
काय नंबर दे रे.
शेवटी गाव आहे.
यंत्रणा सगळे गेल्यावर पाटील तर तुम्ही नीट असणार. मग तोंड कोण द्यायचं? समजून घ्या ना काय गोष्ट.
आपण काय त्याच्यावर काय अन्याय करतोय असं काही नाही. घे सत्त्याण्णव तीस
देऊ शकतात साहेब, तुमच्या रोडे साहेब, मग ते उत्तर आपण काय उत्तर देऊ शकतो त्याला?
तीस सदुसष्ट झिरो दोनशे तीस.
समजून मी तुम्ही समजून घ्या ना. झालंय सगळं पण अरे इथं इथं कोण थांबणार भाऊ?
झिरो दोनशे तीस.
आता मला बोलायला नको राहू, रस्त्यावरती चार जण लवकर येतील, वाद घालू घालू पंचवीस जणांना फोन फोन करायला लावतो येतील.
बाळासाहेब नका तुम्ही निगेटिव्ह बोलत जाऊ बुवा, याच्यामुळे गोंधळ होतो. हे गावी
तू जरा शांत राहा.
अरे तू त्या डोक्यात येत नाही इथं काय आहे?
फोन लावला.
परत एकदा करा, परत एकदा करा. नाही एकदा परत करा. आहे का नाही? आपण केलं तर हे उघड होतं ना, दोनदा करा.
ते पण निघणार आहे, मी काय सांगतो.
परत एकदा आवाज दे. होऊन दे, रेकॉर्डिंग होऊन दे. आपण केलं तर हे सिद्ध होता का?
गाड्या काढून देत नाही कोणाला.
आला नाही आला त्याचं.
बोलणार निघून जाते, नंतर थांबते नाही कोणी. बोलणार काय?
चला ठीक आहे, आपलं काय करणार.
लागलं तुला.
आपल्याला आयुष्यभर शेवटपर्यंत आपल्याला साथ द्यायला. आपलंच फेस करायचं ना.
नाही, हा हद्द कायम करण्यासाठी.
काय हद्द आली दाखवतो का मग? आता इथं अँगल ठोकलेला आहे, बरोबर? आता अँगलच्या ह्या साईडला कोण?
ते रायमन.
रेमन. आणि इकडं
इकडे ते शेतकरी जो असेल.
ओढा का शेतकरी?
ओढा ओढा.
ओढा आणि मग रस्ता.
बर, मग आता अडचण काय होती?
अडचण आता फक्त एकच आहे बुवा, या शेतकऱ्याला मान्य झालं पाहिजे आहे म्हणलं इथून असं.
म्हणजे आता ह्या दोरीपर्यंत रेहमान इनामदार यांची हद्द आहे, याच्या पलीकडे दुसऱ्या ओढा आहे.
हा. ओढा आहे.
मोजणीच्या आधी ते कुठून म्हणत होते?
आणि मोजणीच्या आधी ते काय म्हणत होते?
मोजणीच्या आधी
तिथपर्यंत आहे म्हणतो ते, त्या पाठीपर्यंत पाठीपर्यंत त्या.
हा, इथपर्यंत आहे म्हणत होते. रस्ता आमच्या आत
बर, पण आता रस्ता मूळ जागी आहे, फक्त एवढंच त्यांचं असं निघालंय. मग तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला का आता?
नाही ना, कॉन्टॅक्ट होत नाही, फोन उचलीत फोन उचलीत नाही.
हम्म.